नमस्कार, गणपति बप्पासाठी आपण मोदक बनवूया. पारंपरिक पद्धतीचे पुरण घातलेले. आमच्याकडं याच पद्धतीने मोदक करतात आणि उकडीचे मोदक आहेत हे. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल प्रमाण किती घेतलं आणि कसे बनवले ते. हे एक वाटी मी हरभरा डाळ घेतली. 2 ते 3 पाण्याने छान आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता हे 3 पाण्याने मी छान स्वच्छ धुवून घेणार आहे. एक वाटी हरभऱ्याच्या डाळीला मी 3 वाटी पाणी घालणार आहे. आता आपण 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतली. आता आपण पाणी मोजून टाकूया. 3 वाटी पाणी घातलं मी. अर्धा चमचा हळद, 1 चमचाभर तेल, छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण हे गॅसवरती ठेवूया. कुकर झाकण लावून घेतलं मी कुकरला. आपण फुल गॅसवरती एक शिट्टी काढणार आहोत. त्याच्यानंतर मिडियम गॅस करून आपल्याला 4-5 शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे छान आपलं पुरण शिजलं जातं. बघू शकता, तुम्हाला दाखवत मी, छान मऊ अशी डाळ शिजल्या गेली आपली. तर हे थोडंसं थंड होऊ द्यायचं. थोडीशी वाफ निघाली. आता आपण हे चाळणीमध्ये ओतून घेऊया. खाली एक भांडं ठेवणार आहे मी. ही चाळणी घेतली. आपण जे पुरण वाटणार आहे त्याच चाळणीने आपण हे गाळून घेणार आहोत. खाली एक भांडं ठेवलं, वरती चाळणी ठेवली. त्यावरती आता हे आपण सगळे जे डाळ शिजवली आहे ती याच्यामध्ये काढून घेतली. आणि हे जे पाणी आपण काढलेलं आहे ह्या पाण्याची आपण कटाची आमटी बनवूया. आता हे थोडंसं कोमट असतानाच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे आणि मी ह्याच चाळणीने हे पुरण वाटून घेणार आहे. छान बारीक होते हे पुरण. आपल्याला 21 मोदक बनवायचे आहे, त्यासाठी आपण याच्यातलं अर्धच पुरण वापरणार आहोत. छान बारीक झालं, बघू शकता तुम्ही. आता मी 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली होती, त्यासाठी मी 1 वाटी गूळ घेतला बारीक कट करून. तुम्ही हवं असल्यास तुम्ही अर्धी वाटी गूळ आणि अर्धी वाटी साखरसुद्धा वापरू शकता किंवा नुसतं 1 वाटी साखरसुद्धा वापरू शकता. आता कढई गरम करायला ठेवली, 1-1.5 चमचा तूप घातला, त्यामध्ये आपण हे वाटलेलं पुरण घातलं आणि हे गूळ घातला. आता ह्या गुळामध्ये थोडेसे खडे असल्यामुळं आपल्याला ह्या चमच्याच्या साहाय्याने सगळे असे फोडत जायचं आणि छान परतून घ्यायचं. आपल्याला गॅस कमीच ठेवायचा, गॅस बिलकुल नाही वाढवायचा. आपल्याला मंद गॅसवरती आपल्याला हा पूर्ण गूळ वितळला गेला पाहिजे. छान आपण चमच्याच्या साहाय्याने पण त्याचे जे खडे आहेत गुळाचे ते असं फोडले गेले पाहिजे. आता हे पुरण पातळ होईल, त्याच्यानंतर हळूहळू घट्ट होईल. छान आपलं पुरण मस्त परतत आलं, कलरही छान आला, बघू शकता तुम्ही.
छान पुरण परातलं गेलं. पुरण कसं परातलं समजायचं, त्याच्यामध्ये झारा असा उभा करून ठेवायचा, चमचा किंवा काय घेतलं तो जर सरळ उभा राहिला असेल तर आपलं पुरण परफेक्ट झालं समजायचं. थोडीशी विलायची कुटून टाकली, एक चमचाभर मी सुंठ पावडर टाकला आणि थोडंसं जायफळ किसून घेतलं. आता हे गॅस बंद केल्यानंतर मी हे गरम पुरणमध्ये छान मिक्स करून घेतलं. सगळ्यात शेवटी घातल्यामुळं छान मिक्स झालं आणि चवही छान लागते. तर हे ओलं नारळ मी किसून परतून घेतलं. तुम्ही ओलं नारळ नसेल तर खोबऱ्याचं किस पण घातलं तरी चालते. थोडंसं गरम करून घ्यायचा, मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. आता मी अर्धी वाटी पुरण काढलं आणि हे जे अर्धं पुरण राहिलं त्यामध्ये मी अर्धी वाटी हे खोबऱ्याचं किस घालून छान परतून घेतलं 1 मिनिटभर. हे एका बाऊलमध्ये काढून घेऊया आपण, म्हणजे थोडंसं थंड होते आपलं पुरण. आणि आता आपण कणिक भिजून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलं मी हे एक मोठी वाटी भरून, मीठ घालायचं थोडंसं चवीनुसार आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे घट्ट गोळा बनवून घ्यायचं. जसं आपण पुरीची कणिक भिजवतो त्याप्रमाणे आपल्याला असं घट्ट कणिक भिजवून घ्यायची आणि थोडंसं पोळपाटाला तेल लावून छान मळून घ्यायचं पोळपाटावरसुद्धा. नंतर छान आपण हे गव्हाचंच पीठ वापरणार, दुसरं कुठलं पीठ वापरणार नाही. आमच्याकडे याच पद्धतीने मोदक बनवतात माझी आई आजी, असं गव्हाचं पीठ आणि पुरण घातलेलं. तर आपल्याला 21 मोदक बनवायचे, त्याच्यामुळं आपण छान असं सारखे गोळे पाडून घेऊया. आता हे आपण सगळे 21 गोळे करून घेतले आणि छान पूर्वीप्रमाणे आपल्याला एकदम पातळ लाटून घ्यायचे. शक्यतो काठ पातळ ठेवायचे कडा त्याच्या, आणि 4-4 5-5 हे पुऱ्या लाटून घ्यायच्या, नंतर मोदक भरायला घ्यायचे. आपण जेवढं हे पुरीसाठी पीठ वापरलं तेवढंच आपण हे पुरण घेतलेलं आहे. आणि छान हलक्या हातानं मध्ये पुरण ठेवून पुरणमध्ये दाबत दाबत हलक्या हातानं आपल्याला हे सगळं व्यवस्थित पुरण भरून घ्यायचं आहे. आणि हलक्या हातानं असं फिरत फिरत तोंड बंद करून घ्यायचं, म्हणजे छान त्याला कळ्या पण पडतात आणि व्यवस्थित त्याचं वरचं तोंड पण बंद होते. खूप जाड नाही ठेवायचं. आता अजून तुम्हाला एक दाखवते मी. बघू शकता तुम्ही असं मध्यभागी छान आपण जसं मोदक बनवतो त्याचप्रमाणे मी पुरण ठेवलं आहे. थोडंसं हाताला पीठ लावायचं, म्हणजे आपल्या बोटांना ते पीठ चिटकत नाही. आणि हलक्या हाताने असं तोंड बंद करत त्याचं व्यवस्थित गोल गोल फिरत हलक्या हातानं मोदक बनवून घ्यायचं. बघू शकता किती सुंदर मोदक झाला. आता पाणी गरम करायला ठेवलं मी गॅसवरती. चाळणीला तेल लावून घेतलं आणि हे चाळणीमध्ये आपण अर्धेच मोदक, 2 वेळा मोदक हे वाफवून घेणार आहोत.
आणि आपल्याला एकदा पाण्याला उकळी आली की कमी म्हणजे मध्यम गॅसवरती आपल्याला हे मोदक वाफवून घ्यायचे. मोदक वाफले हे कसं कळायचं तर काटा चमचा किंवा एखादी टुपती असेल तर त्यांनी असं टोचून बघायचं, म्हणजे त्याला पीठ जर नाही लागलं तर आपले मोदक व्यवस्थित वाफवले गेले किंवा उकडले गेले. आता आपण हे दुसरे राहिलेले ठेवून घेऊया आणि 20 मिनिट कमी गॅसवरती आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहे. आता मी सगळे वाफवून घेतले, उकडून घेतले हे मोदक. खूप छान लागतात हे पुरणाचे मोदक. गरम गरम छान तूप टाकायचं आणि चवीलाही खूप सुंदर होतात हे. अतिशय पौष्टिक पारंपरिक पुरणाचे मोदक तुम्हाला फोडून दाखवते मी. एकदम मऊ लुसलुशीत असे आपले हे पुरणाचे मोदक तयार झाले. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. धन्यवाद.